माझ्या पप्पांना तर आवडतच नाही, नाहीच, चालणारच नाही, चालणारच नाही. तर सगळ्यांनाच चहा आवडायला लागला, भारतातच नाही सगळ्यांनाच. जेवण रेडी आहे.
First, Basically wins.
Okay. So guys, इथे आपल्यासारखं सकाळ संध्याकाळ भाजी पोळी होत नाही. सकाळी आम्ही जेवणात खाल्लं होतं क्रम्पेट आणि आता आम्ही पास्ता खातोय. आता आपण हे म्हणू, आपण हे आपल्या घरी असंच कधीतरी खातो, नाही, पण हे लोक रोज असंच काहीतरी खातात आणि कदाचित असंच त्यांचं आयुष्य चालतं. मला नाही वाटत आपले भारतीय लोक रोज पास्ता खातील. माझ्या पप्पांना तर आवडतच नाही, नाहीच, चालणारच नाही.
But it did Chinese food and all sorts.
Hello, me Kosika. So आज आहे 24 डिसेंबर, उद्या आहे 25 डिसेंबर म्हणजे क्रिसमस. सो इथे हे लोक नवनवीन पदार्थ बनवतात. सो आम्ही आज वेगवेगळे पदार्थ बनवणार आहोत, जसं आपल्याकडे दिवाळीला बनवतात ना, आणि डिपेंड करतं ते, जसं आपल्यामध्ये सिटीमध्ये आजकाल लोक रेडीमेड सगळं आणतात, तसं इथे पण आहे. पण जसं आपण गावाकडे फराळ वगैरे बनवतो ना दिवाळीला, तसं हे लोक पण क्रिसमसच्या आधी डिझर्ट्स बनवतात, बऱ्याच काही गोष्टी बनवतात. सो आज आम्ही ते बनवणार आहोत. So let's get started. सगळ्यांनाच चहा आवडायला लागलाय, भारतातच नाही सगळ्यांनाच. अंग्रेजों को भी चाय अच्छा लगने लगा है अभी. उसकी नानी ने मुझे खुद कहा कि चाय बनाएगी क्या हमारे लिए. भाई मैं तो बनाऊंगी, मुझे तो अच्छा ही लगता है. और चाय पिलाना और चाय पीना अच्छी बात है.
Grandma's just out.
So हे आहे जोजीच्या आजीचं गार्डन. इथे ना तुमच्या घरासमोर, घराच्या मागे खूप मोठे मोठे असं त्यांनी गार्डन बनवून ठेवलेलं असतं. तिथे छोटंसं पॉन्ड आहे, ह्याच्यात फिश पण आहे I think. दिसत नाही आहे मला, पण आहे, होती आत्ता जस्ट एक मी पाहिलेली आहे. पण याच्यात एक छोटे छोटे फिश आहेत. इकडे त्यांचं ॲपलचं गार्डन आहे, म्हणजे ॲपलचे ट्री आहेत, त्याच्यात त्यांनी ॲपल्स वगैरे ठेवले आहेत. खूप भारी. Look at the sky, so pretty. घोडा बघा, घोडा. मी आणि जोजी आता जस्ट एका छोट्याशा वॉकसाठी आलो आहे. Oh yeah, and so peaceful, so calm. म्हणजे जसं आपल्या इंडियामध्ये सिटी आणि थोडंसं गावात गेलं की भारी वाटतं ना आपल्याला, तसं शांत वातावरण आहे.
सो जोजी इथे टेबल करते because आता क्रिसमस आहे, सो त्याच्यामुळे.
Everyone has a cracker.
Okay. On the table.
Yeah, it would lie here at the top. One person holds it like this, the other pulls it like this.
Okay.
And whoever pulls it apart first basically wins.
It's a tradition?
Yeah, it's tradition.
Oh, nice. So मी गुलाबजामुन बनवले. तिथे साखरेचा पाक बनतोय.
Yeah. I had IBS last night.
Irritable bowel
Yeah. I don't usually.
Because at 10.
इथे हे इलायची घेतली आहे, कार्डेमम. थोडंसं पाकामध्ये टाकलं तर खूप छान लागतो पाक. माझी आई टाकते, मला बाकीच्यांचं माहीत नाही, पण आई माझी टाकते आणि खरंच भारी लागतो. Need it at my home sometime. Ram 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 Ram. Jingle bell, jingle bell. Jamun बनवून झाले. आता बघूयात. थोडीशी घाबरली पण आहे मी, because पहिल्यांदा दुसऱ्यांच्या घरी बनवते, ते पण ब्रिटिश फॅमिली. पण ठीकच आहे, आपण काय सगळीकडेच सगळं छान करतो. स्मेल तर खूप छान येतोय. साखरेचा पाक तयार झालाय. सो एक एक करून मी आता तळून घेते सगळे. कमी गॅसवरच तळते. छान गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचं असं आई म्हणली आणि त्यानंतर गरम गरम पाकात टाकायचे. सो फायनली गुलाबजामुन रेडी आहे. मला याचंच आहे की त्यांना आवडले पाहिजे, बाकी काही नाही. आणि आता मी राईस म्हणजे थोडंसं पुलाव, व्हेजिटेबल पुलाव बनवते आहे. सो मी थोडंसं राईस बॉईल करून घेणार आहे. काही लोकांना वाटेल की त्यांनी काय तुला कामाला बोलवलं का, तर नाही. त्यांनी मला विचारलं होतं की क्रिसमससाठी तुला काही बनवायला आवडेल का. सो म्हटलं काही हरकत नाही, तसं पण मला कुकिंग आवडतंच, तर आपण बनवूया काहीतरी. नाहीतर लोकांना वाटेल की त्यांनी मला फक्त <laughs> बनवायला बोलवलं. नाही तर जोजी माझ्या हातचं बरंच काही खाते रूमवर, म्हणजे फ्लॅटवर आमच्या. ती बरंच काही माझ्या हातचं ट्राय करते जोजी. सो तिला आवडतं आपलं इंडियन फूड. सो म्हणूनच काहीतरी करायचं म्हणून गुलाबजामुन आणि बिर्याणी, आणि उद्या आम्ही पुरी बनवणार आहे. तिला पुरी खूप आवडते. सो असं काही नाही आहे की <laughs> जेवण बनवण्यासाठी आली मी इथे. मी खूप काही खाते पण आहे इथे उलट. अद्रक लसूण paste, some veggies, boiled rice, boiled rice, सो मी थोडासा कांदा तळतीये, म्हणजे जसं आपण बिर्याणीवर तो तळलेला कांदा टाकतो ना, तसा टाकणार आहे, म्हणजे थोडासा छान लागेल. मी ऑलरेडी थोडासा तळून घेतला आहे इथे, परत एक बॅच तळून. It's done. नाही चालेल. It's hot.
Is that a bit hot for you?
<clears throat> It's spicy, yeah. <laughs> So just आम्ही आत्ता चर्चमध्ये गेलो होतो. मी पहिल्यांदा चर्चमध्ये गेली होती क्रिसमस ईवला. So it was really good experience and I had really good time with Josie and with her family. I love that because थोडंसं वेगळं होतं, आपल्यासारखं नव्हतं, पण ठीकच आहे.
They're usually for kids, but like,
Look at the sky.